Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
ज्या प्रकारे वाढतं तापमान जे आहे निवडणुकीचं सतत वाढत आहे आणि एकीकडे दुसरीकडेच आपण बघतोय की थंडी इकडे वाढत आहे. या थंडी आणि गरमीच्या वातावरणात नेमकं येणाऱ्या दिवसांमध्ये निवडणुकीचा बिगुल हा कुणाच्या बाजूने वाजणार हे बघण्यासारखं आहे. त्यातच आज आपण वर्धा शहरातील मोठ्या प्रमाणात तयार झालेलं एक तालुका क्रीडा संकुल जे आहे तिथे आपण आलेलो आहेत. मोठ्या प्रमाणात काही नागरिक वर्धेचे इथे आहेत. नेमकं या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काय होणार आहे, कसं होणार आहे, कशा प- पद्धतीचा विकास नागरिकांच्या मनात दडलाय आणि हा विकास करणार कोण, कोण प्रतिनिधी ते एक नगराध्यक्ष म्हणून बघणार, कोण ते अ, न- नगरसेवक त्यांना त्यांच्या मनात आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आपण इथे जाणून घेणार आहोत. तर दादा, मला एक सांगू शकाल, इथे जेवढे काही उपस्थित आहेत, काय वाटतं येणाऱ्या निवडणुकीत कुठला पक्ष बाजी मारणार, कौन सा अ, पक्ष ये चुनाव जीतेगा?
ये पक्ष अभी तो ये जो है अभी जो सत्ताधारी जो थे उन्होंने भी अच्छा काम किया है और आने वाला वक्त बताएगा कि लोगों के मन में क्या है. लेकिन आज जो एक वातावरण है जो है सब वर्धा का विकास बहुत हुआ है.
अ, या पार्श्वभूमीवर काय वाटतं आपल्याला की अ, काय होईल वर्धा नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये?
वर्धा नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये आता बहुप्रतीक्षित झाली <laughs> समजा, बऱ्याच कालखंडमध्ये ब्रेक झाला आणि सगळे नगरसेवक नगराध्यक्ष जे आहे म्हणजे केव्हा केव्हा निवडणूक लागते या प्रतीक्षेमध्ये होते, परंतु या ना त्या कारणामुळे निवडणूक लांबत गेली आणि प्रत्येकाची प्रतीक्षा जी काही होती तर तीही लांबत गेली. तर असो, निवडणुका म्हटल्या की वेगवेगळ्या प्रकारच्या अपेक्षा, जनतेच्या अपेक्षा, नेत्यांच्या अपेक्षा ह्या वाढलेल्या असतातच. आणि वर्धा जिल्ह्याचं चरित्र हे इतर सगळ्या जिल्ह्यामध्ये वेगळं चरित्र आहे. इथली पार्श्वभूमी जी काही आहे राजकारणाची ती वेगवेगळ्या स्तरातून पुढे आलेली आहे आणि ही पार्श्वभूमी जी आहे तर ती आपल्या जिल्ह्याला लाभलेलं गांधी विनोबा यांचं एक मोठं चरित्रात्मक अशा प्रकारचं व्यक्तिमत्व राहिलेलं आहे. परंतु ह्या सगळ्या याचे पडसाद जे आहे तर ते निवडणुकीमध्ये पडत असतात. वर्धा शहराचं आपण नगर नगर परिषदेच्या दृष्टिकोनातून जर आपण विचार केला तर गेल्या या पंधरा वीस वर्षामध्ये जे काही रुपडं बदललेलं आहे तर याच्यामध्ये नगर परिषदेची किंवा या स्थानिक स्वराज्य संस्थेची अतिशय महत्त्वाची भूमिका राहिलेली आहे. आपण अनेक वर्षापासून पाहतो आहे की वर्धा जे काही होतं ते खेडेवजा म्हणजे शहरच म्हणता येईल त्याला, अशा पद्धत पद्धतीचं रुपडं होतं. परंतु अलीकडल्या या दहा पंधरा वर्षामध्ये जे विकासानं गती घेतलेली आहे आणि वर्ध्याचं जे रुपडं बदललेलं आहे, ते याच्यामध्ये वर्ध्याच्या नागरिकांच्या आणखीनही काही अपेक्षा वाढलेल्या आहेत. म्हणजे वर्ध्यामध्ये आप सगळ्यात मोठी जर समस्या कुठली असेल तर आपल्या इथली जी काही वाहतूक व्यवस्था आहे, आणि ती मी पहिल्यांदा शहराचं घेतो, तुम्ही प्रॉम्प्टिंग नका करू, घेतो एक एक मुद्दा. आपल्या इथलं जे काही म्हणजे ट्रॅफिक आहे तर ते ट्रॅफिक या कारणानं जास्त प्रभावित होते की आपल्या इथलं जी पार्किंगची व्यवस्था जी आहे तर ती नसल्यामुळे हे वाहतूक शहराअंतर्गत वाहतूक जी आहे तर ते प्रभावित होतं. आणि शहर जे आहे ज्या प्रमाणामध्ये या पाच दहा वर्षामध्ये आपल्या इथले जे काही साधनं वाढली वाहतुकीची तर त्याच्यामुळे प्रभावित होताना आपल्याला दिसतं. तर त्या दृष्टिकोनातूनही वर्धेकरांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. या येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे कोणी विजयी होईल, नगराध्यक्ष किंवा नगरसेवक, तर यांच्याकडून त्या अपेक्षा राहतील. आणि वर्धेचा विकास ज्या गतीनं व्हायला पाहिजे त्या गतीनं झालेला नाही. तर इथं एखादा उद्योग जो आहे तर सगळ्या काही गोष्टी पर्यावरणीय गोष्टी लक्षात घेऊन असा उद्योग यावा की ज्याच्यामध्ये पर्यावरणाला इथलं जे काही इथली जी काही सांस्कृतिक विरासत आहे तर त्याला धक्का न बसता असा विकास, शाश्वत विकास आपण ज्याला म्हणतो, तर अशा प्रकारचा विकास इथं घडला तर हे शहर वाढेल. शहर वाढेल म्हणजे नुसतं फुगेल असं नाही, तर शहराचं एकंदर सांस्कृतिक इथलं सांस्कृतिक सोबतच एक विकास जो काही होत असतो माणसाचा, म्हणजे नुसते इमारती उभारल्या किंवा मोठ्या मोठे सर्वांगीण विकास, शाश्वत विकास झाला पाहिजे. तर या दृष्टिकोनातूनही मोठे प्रोजेक्ट आपल्या आजूबाजूला आले तर त्याचा इथल्या वर्धा जिल्ह्यामधली जी काही रोजगाराची सं संख्या जी आहे वाढते आहे. आपण रोजगार कार्यालयामध्ये जर नोंदणी बघितली तर एक लाखाच्या वर रोजगारांची नोंदणी झालेली आहे, तर त्यांना एक काम मिळेल. आणि पुण्या मुंबईकडे लोक जे काही आहे तर ते जाणार नाहीत. आपल्या इथलं वर्ध्यातलं जे काही युवा बळ जे काही आहे, मनुष्यबळ जे आहे, तर ते आपण पाहतो की पुण्या मुंबईकडे किंवा मोठ्या शहरांकडे जातं, तर इथल्या स्थानिक रोजगार जे काही आहे तर ते निर्माण होतील. या दृष्टिकोनातून आपल्याला हा विचार करावा लागेल.
शाश्वत विकासामध्ये ची जी तुम्ही परिभाषा करताय जे की गांधींच्या मूल्यांवर आहेत, स्वाभाविकता गांधींच्या मूल्यांमध्ये ज्या प्रकारे गांधी जिल्हा म्हणून दारूबंदी मोठ्या प्रमाणावर जे आहे इथे लादल्या गेलेली आहे, तर ही दारूबंदी ही याच्या या जे आहे ही उठवायला पाहिजे.
उठवायला पाहिजे.
अगदी बरोबर. काय का बरं उठला उठली पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
कसं आहे सर, इथे कसं आहे, डुप्लिकेट प्रमाणात दारू विकल्या जाऊन राहिली.
आणि त्यातल्या त्यात जे ग्र जे आपले जे काही जे घेणारे आहे, हा, त्यांना डुप्लिकेट दारू भेटते, जास्त पैसे मोजावे लागते, शासनाचा महसूल बुडत आहे, नाही का? इथून पस्तीस किलोमीटर जर गेल्यावर आपल्याला भेटते, मग तुम्ही इथेच का नाही देत? हा, पोलीस प्रशासनाचा जो ताण आहे तो कमी होईल, नाही का? तब्येत बिघडून राहिले, आरोग्य लोकांचं आरोग्य खराब होऊन राहिलं, चारशे रुपयाची क्वार्टर घ्यायला लागते, हम्म? रोजगार वाढन, हॉटेल वाढन, हा, म्हणजे असं थोडी आहे का दारू भेटत नाही म्हणून लोक पिऊन नाही राहिले का?
बरोबर.
दारू भरपूर प्रमाणात पित आहे, त्याच्यामुळे दारू ही खुली करायला पाहिजे. इथल्या सगळ्या कोणाकोणाचं हे म्हणणं आहे, हात वर करा उगलेजी सगळे. बा आता इथे किती लोक आहे? आम्ही पंचवीस लोक आहे, तर चोवीस लोक म्हणते का चालू झाली पाहिजे. फक्त आनंद भाऊ नाही म्हणते एक, हा, त्यांचा विरोध आहे, पर झाला असो, पण खुली करायला पाहिजे, खुली करायला पाहिजे ना.
<laughs> अगदी बरोबर. ज्या प्रकारे तुम्ही म्हणताय की स्थानिक स्वराज्य संस्थेचं जे इन्कम आहे किंवा जो इन्कम सोर्स आहे वाढला पाहिजे या दृष्टिकोनातून, आणि तोच पैसा जो आहे विकासात्मक दृष्टिकोनात पुढे येणाऱ्या भविष्यात वापरला गेला पाहिजे. त्यापेक्षा आपले काही स्थानिक प्रश्न आहेत ज्यामध्ये ते विचारात घेऊनच वैयक्तिकरित्या नगरसेवक निवडला जातो.
माझं म्हणजे आर्वी नाक्याच्या समोरचा भाग जो आहे त्या भागात राहतो मी. आता तिकडे जे नगरसेवक येतील आमच्याकडून आमच्या त्यांच्याकडून अपेक्षा राहते की त्यांनी ब कमीत कमी वार्डात आठवड्यातून एकदा चक्कर मारावं. जसं होटिंगच्या वेळेस आधी चक्कर मारतात, रोज नमस्कार करतात, तसं नंतरही करावं. काय समस्या आहे असं विचारावं, जेणेकरून समस्याचं निराकरण करता येईल.
इलेक्शन टफ होणार असं वाटतंय. नेमकं कोणते संभाव्य उमेदवार वाटताय की जे नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी दावेदार असेल?
निलेश केटे.
निलेश किटे. निलेश किटेंच्या व्यतिरिक्त अजून कुठला प्रतिस्पर्धी त्यांचा असं वाटतंय की जे प्रभावी उमेदवार असू शकतात?
निलेश केटेशिवाय तर कोणी वाटतच नाही. हे जिंकेल.
निलेश किटे जिंकेल. ओके. त्यांच्या व्यतिरिक्त अजून की कोणी?
आज जसं केंद्र सरकार, केंद्रामध्ये बीजेपी सरकार आहे, महाराष्ट्रात बीजेपी सरकार आहे, वर्धा शहराचा विकास जर करायचा आहे समजा जनतेला, तर त्यांनी बीजेपीला निलेश किटे जर उमेदवार राहील त्याला बहुमताने निवडून द्यायला पाहिजे, अशी आमची इच्छा आहे.
पण संपूर्ण वर्धेमध्ये नेहमीप्रमाणे जितके वेळा आपण बघतोय की जातीय समीकरण खूप मोठ्या प्रमाणावर बघितलं जात आहे आणि या जातीय समीकरणाच्या अनुषंगाने जर आपण बोलतोय तर याच्यावर कुठे ना कुठे महाविकास आघाडी ही युती करताना दिसते आणि त्याच्यानंतर इथे जे आहे एकल पद्धतीने जे आहे महायुती का निवडणूक लढणार आहे. तर काय वाटतं ज्या प्रकारे तुम्ही म्हणताय की बीजेपी बाजी मारणार, हे शक्य आहे का?
अ, निलेश किटे किंवा सुधीर पांगुळ दोनपैकी एक उमेदवार वर्धा नगराध्यक्ष म्हणून आम्ही पाहू इच्छितो. निलेश किटे किंवा सुधीर पांगुळ.
कसं आहे, आता जनता सुज्ञ झालेली आहे, जातीपातीचा काही विषय नाही आहे. आता जे नवीन मतदार आहे, जे सतरा अठरा वर्षाच्या नंतरचे जे काही एकवीस वर्षाच्या मतदार आहे, तो काही जातीवादीचा काही प्रश्न घेत नाही. हा, जातीचा काही विषय नाही आहे. जो सक्षम आणि चांगला उमेदवार असेल, जो विकास करेल, त्यालाच लोक मतदान करतील.
नक्कीच या सगळ्या बाबींमध्ये असं वाटतं का की आपल्या शहरामध्ये काही आणखी वेगळ्या पद्धतीचा विकास व्हायला पाहिजे, की जे झालेला आहे एवढाच हा विकास सीमित आहे, असं कोणाला
नाही नाही
एक
वाटतं?
वर्धेपुरतं मर्यादित नाही आहे.
वर्धा जो आहे एक रोड मॉडेल या विकास मॉडेल बनू शकते, कारण की एक छोटंसं शहर आहे आणि त्या शहराला सुटसुटीत जसं कचरा हे नियोजन आहे, थुंकण्याचं नियोजन आहे, रस्त्याचं नियोजन आहे, पार्किंगचं नियोजन आहे. म्हणजे एक छोटंसं आपलं एक स्वप्न म्हणून आणि भारताचं सगळ्यात चांगलं जिल्हा म्हणून या शहर म्हणून आपण वर्धेला विकास करू शकतो, कारण की बनवण्याची खूप ताकद आहे आणि छोटा आहे आणि लोकं पण इतके खूप छान आहे. जातीपातीचं काही राजकारण नाही, धर्माचं काही इथे हे नाही आहे, मस्त मन मोकळं वर्धा आहे. त्याच्यासाठी एक जोही नगराध्यक्षाच्या निवडणुकीत उभा राहू शकतो त्याला फक्त विकासाचा ध्यास आणि वर्धा मॉडेल कसं आपण भारतात श्रेष्ठ बनवायचं हे फक्त एकच ध्येय पाहिजे, तोच ह्या निवडणुकीमध्ये विजयी ठरू शकतो.
ज्या पद्धतीने म्हणताय की विकासाचं मॉडेल, पण दुसरीकडे कुठे ना कुठे शहरामध्ये बऱ्याच काही छोट्या मोठ्या समस्या निदर्शनास येतात, तर त्यासाठी जबाबदार कोण? कारण विपक्ष कुठे ना कुठे असं वाटतंय की शांतपणे झोपलाय आणि सत्ताधारी पक्ष सुद्धा जे आहेत ज्या प्रकारे कार्यरत व्हायला पाहिजे ते दिसत नाही, तर यावर आपलं काय मत आहे?
नाही, पक्ष आणि विपक्ष दोन्ही जर सक्षम असले तरच श शहराचा विकास होऊ शकते. अन्यथा कसं कोणता एखादा पक्ष आहे म्हणून बा विकास करणं असं काही राहत नाही. उमेदवार सक्षम असावा, जेणेकरून जसं काही आपल्या वर्धा नगर परिषदच्या ज्या शाळा आहे, पूर्ण शाळा डबघाईस आलेल्या आहे, सगळ्या बंद पडलेल्या आहे. या शाळेचा विकास व्हायला पाहिजे, जेणेकरून गोरगरीब मुलं त्या चांगलं शिक्षण शिकतील. कारण प्रायव्हेट स्कूलचे फी चाळीस ते पन्नास हजार फी गेल्या, लहान म्हणजे कुटुंब ते भरू शकत नाही. त्यामुळे सुद्धा विशेष लक्ष द्यायला पाहिजे.
तुम्ही म्हणताय की नगर परिषदेच्या शाळा ह्या सुरू व्हायला पाहिजे किंवा त्याच्यामध्ये जो आहे, पण ज्या प्रकारे आता आपण शिक्षणाचा विषय जो तुम्ही मांडला, शिक्षण कर प्रत्येक नागरिक भरतोय, पण जे म्हणताय की संपूर्णपणे डबडबाईस आलेली जी पद्धती आहे आपल्या शाळांमध्ये दिसत आहे, तर मग तुम्ही शिक्षण कर का भरताय?
नाही, शिक्षण कर भरत आहे याच्यासाठी की ज जेव्हा आपलं संविधान निर्माण झालं त्यावेळेस डॉक्टर आंबेडकरांनी सांगितलं, शिक्षण आणि आरोग्य या दोन वस्तू म्हणजे नागरिकांना मोफतच मिळालं पाहिजे, मूलभूत गरजा आहे.
मूलभूत गरजा आहेत.
तर त्यामुळे ते आपण शिक्षण कर भरतो तर तेच आपल्याला शिक्षण त्यांनी पूर्ण सुविधा द्यायला पाहिजे नगर परिषदमार्फत. उमेदवार कोणी असो, फक्त त्यांनी काम केलं पाहिजे. काम जर केलं नाही तर मग तो पक्ष वगैरे सगळं विसरून त्याला जोडे मारून हाकलायला पाहिजे.
अगदी बरोबर, लोकांना मारण्याची भूमिका तुम्ही घेताय.
आज अतिशय नागरिकांमध्ये हा अ, जो जोश आहे हा सदाच सदाच कायम असला पाहिजे. केवळ अ, जो आहे कराची जर बाब ग- तो म्हटला मग शिक्षणाचाच नाही तर इतर पण आपण कर करता, ज्याच्यामध्ये स्वच्छता सुद्धा फार महत्वाचा अ, जो आहे विषय आहे. काय वाटतं, वर्धा हा पूर्ण स्वच्छ आहे का? ज्या प्रकारे गांधींचा जिल्हा आहे, वर्धा हा गांधी जिल्हा स्वच्छ आहे का? काय वाटतं आपल्याला?
वर्धेत स्वच्छता आपण म्हणतो फक्त नावाला आहे. आपण जर तिकडे महावीर गार्डनच्या बाजूला गेलेलो तर महावीर गार्डनच्या बाजूला एवढा कचरा असतो, घाणेरडं असतं, तिथून जाणं जे आहे ना वासाचा एवढा प्रकार आहे. गोल बाजार अशा भरपूर ठिकाणी जो आहे ना आर्वी नाक्याचा काही भाग आहे, तर यांनी स्वच्छतेकडे पण नगर परिषदने नगराध्यक्षाने लक्ष द्यायला पाहिजे. आणि फक्त निवडणुकीपुरतं फक्त पक्ष विपक्ष हे बाजूला ठेवून स्वच्छता हे एक खूप मूलभूत गरज झालेली आहे.
सोबतच ज्या प्रकारे आता म्हणजे स्वच्छता तुम्ही सगळ्या गोष्टी बोलताय, पण या स्वच्छतेच्याच पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात गेल्या या चार वर्षामध्ये प्रशासकीय नगर परिषद ही मोठ्या प्रमाणे भ्रष्टाचाराने गाजत आहे. यावर आपलं काय मत आहे?
पहा, भ्रष्टाचार हा कसा आहे, एक कीड लागलेली आहे आणि त्याचं जे आहे जे जसं झाडं लावले होते त्याच्यात भ्रष्टाचार दिसतो आहे. कारण की ते झाडं जसे डिवायडरमध्ये लावले आहे पण त्या प्रमाणात त्याच्यात माती नाही टाकली आणि पूर्ण जे पामचे जे झाडं लावले होते ते एकही झाड आता दिसत नाही त्याच्यामध्ये. आणि जसं स्वच्छतेचं जे हे दिलं होतं ठेकेदाराला, त्यांनी पण पूर्णपणे वर्धा जो आहे स्वच्छता जो ठेका घेतला होता त्याच्यातही फेल ठरला आहे. त्याच्यामुळे भ्रष्टाचार तर थोडा फार झालेलाच आहे असं निदर्शनास येतेच आहे सामान्य माणसाच्या.
तुम्हाला नाही का वाटत तुमचा कराचा जो पैसा आहे हा व्यर्थ होतोय?
हो, तो वाटतेच तर तो व्यर्थ तर जातेच आहे. त्याच्यासाठी एक आता सगळे म्हणजे एक नागरिक कमिटी पाहिजे त्याच्या त्याच्यानुसारच, कारण की कसं आहे प्रशासनावर दबाव टाकण्यासाठी वर्धा नागरिक कमिटी असली म्हणजेच ते प्रश्न मांडू शकते. कारण की हा साधारण कसं एकटा माणूस प्रश्न मांडायच्या ह्याच्यात नाही आहे. म्हणून असं वाटते की पुढच्या वेळेस एक नगर विकास म्हणजे पूर्ण कमिटी पाहिजे वर्धा शहराची आणि त्यांनी ते प्रश्न करून मग यांच्यावर दबाव आणायला पाहिजे. कारण की याच्यावर दबाव पडत नाही हा असा एखाद्या सामान्य माणसाचा. म्हणून एक नगर विकास कमिटी सगळ्या लोकांची आणि वर्धेवाल्यांची पाहिजे आहे. त्याच्यातच एक रो रोल मॉडेल म्हणून आणि विकास मॉडेल म्हणून आणि या भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी खूप चांगलं एक पाऊल ठरेल ते.
ज्या प्रकारे तुम्ही म्हणताय की नागरिकांची एक कमिटी असायला पाहिजे ज्याच्या माध्यमातून आपण लागलेली कीड आहे ही आपण संपवण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
भ्रष्टाचार निर्मूलन समिती, भ्रष्टाचार निर्मूलन समिती राहायला पाहिजे.
काय असायला पाहिजे ती?
यांचा मुद्दा अतिशय बरो बरोबर आहे आनंद भाऊंचा, आणि ते आवश्यकही आहे. भ्रष्टाचार होतच राहिला आणि आपण सहनच करत राहिला त्याला काही अर्थ नाही ना.
अगदी बरोबर. तुमचं म्हणणं आहे की भ्रष्टाचार वाढतोय आणि त्याला नियंत्रण करण्यासाठी अजून अद्याप कुठल्याच प्रकारची जी आहे योजना अंमलात आणलेली नाहीये. तर नेमकं या सगळ्या बाबींमध्ये आपल्याला वाटतंय की वर्धा नगर परिषदमध्ये कुठला पक्ष, कारण जे आहे सध्या एकीकडे महाविकास आघाडी आहे, दुसरीकडे महायुती आहे, कुठला पक्ष ही निवडणूक जिंकणार?
सा- साधारणतः भाजपचा जास्त अं, जोर राहील, कारण हा पक्ष सत्तेवर पण आहे आणि पैसा पण खर्च करू शकतो. सक्षम उमेदवार त्यांच्याजवळ आहेत असे, तर मला असं वाटतं.
सक्षम म्हणजे तुम्ही आर्थिक सक्षम म्हणतात की वास्तविक तर विकासाच्या दृष्टिकोनातून सक्षम आहेत?
नाही, विकासाच्या दृष्टिकोनातूनही सक्षम असतील आणि आर्थिकही असतील.
अच्छा, तर म्हणजे याचा अर्थ हा आहे की तुम्हाला असं वाटतं की आर्थिकरित्या जो पक्ष बलाढ्य आहे तो ही निवडणूक जिंकेल, बरोबर का?
नाही, ज्यांच्याकडे पैसा आहे ते भरपूर पैसा लावतीलच, पण जे जागरूक नागरिक आहेत त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. जो आता पैसा वाटत असतो तो भविष्यात किती पैसा तिथून कमवण याचा हिशोब काढायला पाहिजे, त्यानुसारच त्यांनी वोटिंग करायला पाहिजे.
अगदी बरोबर. जो पैसा खर्च करेल तो शंभर टक्के पैसा काढेल, हे नियोजन जे आहे त्या पद्धतीनं पुढे ज्या प्रकारे आता प्रभागांमध्ये आपल्या वर्धेमध्ये विकास हा वाढतच आहे, विचारात घेऊनच वैयक्तिकरित्या नगरसेवक निवडला जातो, तर या नगरसेवकांमध्ये आपलं जे आहे कुठल्या प्रभागात राहणं आहे?
माझं म्हणजे आर्वी नाक्याच्या समोरचा भाग जो आहे त्या भागात राहतो मी. आता तिकडे जे नगरसेवक येतील आमच्याकडून आमच्या त्यांच्याकडून अपेक्षा राहते की त्यांनी ब कमीत कमी वार्डात आठवड्यातून एकदा चक्कर मारावं. जसं वोटिंगच्या वेळेस आधी चक्कर मारतात, रोज नमस्कार करतात, तसं नंतरही करावं. काय समस्या आहे असं विचारावं, जेणेकरून समस्याचं निराकरण करता येईल.